तर आज आम्ही निघालो होतो बाहेर. तर कुठे निघालो आहे? तर आज होतं पोलिओ. पिलूला पोलिओ पाजण्यासाठी घेऊन चालले होते. भावाला फोन केला आणि लवकर ये म्हटलं, मला पोलिओ पाजायला घेऊन जायचं आहे पिलूला. तर दाजी येणार नाही आहे, त्यांना उशीर होणार, म्हणून मी भावालाच बोलवला आणि घेऊन गेले. तर पोलिओ पाजून झाल्यानंतर मग तो म्हटला, मी पेट्रोल वगैरे टाकून येतो गाडीमध्ये, तर तू कुठेतरी थांब. तर मी मैत्रिणीकडे थांबले होते आणि थांबल्यानंतर मग आदर्शही छान तिथे खेळत होता आणि पिलूही छान रमली होती माझी आणि मस्त तिथे खेळत होते दोघं पण. आदर्श तिच्या मुलाबरोबर खेळत होता आणि ही आमच्याबरोबर मस्त रमली होती. आणि मग तिकडनं येता येता मग घरी येताना माझ्या भावाने पार्सल घेतलं, म्हणजे त्याने मेस लावलेली तिथलंच पार्सल घेतलं आणि घरी येऊन आमच्या इथे येऊन खाल्लं आम्ही. तर मग मी म्हटलं, चला आमच्याबरोबर जेवण कर. मग त्याचं ते पार्सल वगैरे घेऊन तो आमच्याकडे आला. मग थोडासा आराम वगैरे केला, 1-1.5 तासच झोपली मी. लगेच उठले 4, 4:30 5ला लगेच उठले होते, जेवण करून झोपलो तर. आणि मग दूध वगैरे गरम केलं आणि चहा वगैरे बनवली माझी. चहाशिवाय तर मजा नाही. चहा घेतला म्हणजेच मला फ्रेश वाटतं संध्याकाळी पण आणि सकाळी पण. उठल्यानंतर मला चहा तर पहिलेच लागून जातो. आणि नंतर मग चहा वगैरे झाला आणि मला जायचं होतं पिलूला टेरेसला घेऊन थोडंसं आज फिरू म्हटलं वरती टेरेसला, कारण खाली जाणं होत नाही आणि मुलांना कुठंच घेऊन जाणं होत नाही. आदर्श जातो त्याच्या मुलाबरोबर, मित्रांबरोबर खेळतो खाली आणि हिला तर काही हिला बोरच होतं ना आतमध्ये, त्यामुळं मग मी वरती घेऊन जात असते थोडंसं. मग मी चहा वगैरे घेतला माझा आणि चहा घेतल्यानंतर थोडंसं म्हटलं चला, केस वगैरे खूप विस्कटलेले दिसत होते, तर म्हटलं चला केस वगैरे विंचरून घेऊ थोडेसे. मग केस वगैरे विचरले आणि बाहेर जाते तर ही थोडं बाहेर गेली होती, तर बघते तर सू केली. मग आत आणलं आणि परत तिचे कपडे वगैरे पॅन्ट चेंज केली आणि तिला म्हटलं चला आता आपण टेरेसला जाऊ. मग आम्ही गेलो टेरेसवरती आणि ती छान खेळत होती आणि मग मी झुल्यावरती बसले तर माझ्याकडे पण आली आणि तिलाही झुला खेळायचा होता, तर मग तिलाही खेळवलं. थोडं खाली इकडे तिकडे बघत होते वाकून, आदर्श दिसतोय का कुठे, पण काही दिसला नाही. कुठेतरी मित्राकडे खेळत होता. मग आला त्यानंतर मग त्याला दूध बिस्किट दिलं आणि मी माझ्या कामाला लागले. माझे जे रोजचे कामं असतात, आपलं संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे, त्या कामाला मी लागून गेले. हे काम तर कधी चुकत नाही. हे आपल्याला कितीही उशिरा आपण कुठेही संध्याकाळचे चक्कर मारायला जा, फेरी मारायला जा, पण घरी आल्यानंतर हे काम आपल्याला आपले करावंच लागणार. त्याचमुळे मी कुठे जात नाही किंवा संध्याकाळचं असं चक्कर मारायला बायका जातात भरपूर, त्यामुळंच मी जात नाही की मला उशीर होतो. कारण स्वयंपाक मला ना जरा लवकरच केलेला बरा वाटतो, कारण की आमच्या घरी लवकर जेवणं करतात. त्यानंतर मग आले आणि मस्त चपात्या सगळं झालं होतं माझं, पण भाजीचा मोठा प्रश्न म्हणून मी शेंगदाण्याची आमटी केली होती पिलूसाठी. तर चिला बनवलं होतं, तिचं ते पीठ उरलेलं होतं थोडंसं, दुपारी बनवला होता तर, आणि ते शेंगदाण्याची आमटी आपली तयार झाली होती. आणि मग छान वगैरे जेवणं वगैरे झाले. तर असा होता आजचा दिवस. तर चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.